नमस्कार, your recipe book तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. संक्रांत येते, तिळाचे अनेक पदार्थ घरामध्ये केले जातात. तीळ हे उष्ण असतात, थंडीमध्ये आवर्जून खायला हवं, हे सगळं तुम्हाला माहीत आहे. त्यामुळे आज आपण प्रत्येकाच्या घरामध्ये संक्रांतीमध्ये बनवली जाणारी tilgul vadi बनवतोय. अर्थातच tilachi vadi म्हणजे यामध्ये फक्त तीळ आणि गूळच असणार आहे. शेंगदाणे, खोबरं असं काहीही न घालता अगदी चुटकीसरशी तयार होणारी पण अगदी पारंपरिक पद्धतीने ही tilachi vadi आज आपण बनवतोय. मी असं नाही म्हणणार की तुम्हाला ओठाने खाता येईल इतकी मऊसूत होते, पण खरंच सांगते, जिभेवर ठेवताच विरघळेल इतकी मऊसूत तयार होते. अगदी लहानांपासून वयस्कर लोकांपर्यंत सहज कुणीही खाऊ शकेल. करायला म्हणाल तर खूप सोपी आहे, कारण इथं आपण गुळाचा पाक करणार नाही, बिना पाकाची ही वडी तयार करतोय. पटकन सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. इथं आपण गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान म्हणजे हे अनपॉलिश्ड असतात, हे पण थोडेसे काळसर असे दिसतात. जर तुम्हाला हे गावरान तीळ नाही मिळाले तर तुम्ही मसाल्यासाठी वापरतात ते पांढरे तीळ वापरले तरी चालते. त्या तिळापेक्षा हे तीळ चवीला खूप चांगले लागतात, त्यामुळे तयार होणारी वडी सुद्धा अतिशय रुचकर तयार होते. 1 कप इथं आपण पांढरे तीळ घेतलेत, त्याच कपाने 1 कप गूळ घेतलेला आहे. गूळ आधी असा बारीक चिरून घ्यायचा आणि मग कपने मोजून घ्यायचे. आता तुमच्याकडे जर असा मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही एक वाटी सिलेक्ट केली तरी चालेल. त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचे. ज्या वाटीने तुम्ही पांढरे तीळ मोजून घ्याल त्याच वाटीने तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. यासोबत आपल्याला लागेल 1 चमचा सुंठ पावडर. गूळ घालतोय त्यामुळे मी तर सुंठ पावडर वापरले, तुम्हाला हवं तर तुम्ही वेलची पावडर वापरली तरी चालेल. सोबतच लागेल आपल्याला साजूक तूप, तर साधारण 2 चमचे आपल्याला साजूक तूप लागेल. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता आपण वडी करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. तर एका जाड बुडाच्या कढईमध्ये इथं संपूर्ण तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी जाड बुडाची आणि खोलगट अशी कढई वापरायची. म्हणजे काय होतं ना, तीळ भाजत असताना ते करपत नाहीत आणि अगदी एकसारखे पटापट आपल्याला हलवता येतात. जर पातळ कढई वापरली तर तीळ नाजूक असतात, ते पटकन करपू शकतात. तर आता घेतलेले संपूर्ण तीळ आपण कढईमध्ये काढून घेऊयात. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे किंवा कमी ठेवला तरी चालेल. तीळ आता मध्यम आचेवरती किंवा कमी गॅसवरती सतत हलवत राहून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. गॅस मध्यम ठेवून भाजून घेऊयात. तीळ थोडेसे चटचटायला लागले की गॅस आपल्याला लगेच बंद करायचा. एक 3-4 मिनिटं झाले असतील. तीळ बघा छान खमंग भाजलेल्याचा वास येऊ लागलाय आणि थोडेसे कढईमध्ये चटचटायला सुद्धा लागलेले आहेत. आता गॅस बंद करूयात. तीळ आपले भाजून झालेले आहेत, याला काढून घेऊ.
तर आता हे तीळ आपण गार करून घेऊयात. तीळ गार झाल्यानंतर मग आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तीळ आपले गार होत आहेत तोवर आपण ताटाला तुपाने ग्रीस करून घेऊ. तर इथं लहान आकाराचे मी एक ताट घेतलेलं आहे. तुम्ही ज्या ताटामध्ये वडी सेट करणार असाल किंवा ज्या भांड्यामध्ये तुम्हाला वडी सेट करायची त्या ताटाला किंवा त्या भांड्याला थोडंसं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर यामध्ये थोडंसं तूप, अगदी अर्धा चमचा तूप घ्यायचं आणि या ताटाला एकसारखं सगळीकडे पसरून घ्यायचं. तीळ आपले पूर्णपणे गार झालेत, हे पहा. आता हे गार झालेले तीळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे तीळ मिक्सरमध्ये चांगले बारीक असे वाटून घेऊ. मिक्सरमध्ये फिरवत असताना मिक्सरचं बटन स्पीडमध्ये अजिबात फिरवायचं नाही. जर तुम्ही अगदी फास्ट स्पीडमध्ये याला जर फिरवून घेतलं तर तिळाचं तेल रिलीज होतं आणि मिश्रण खूप पातळ होतं किंवा अगदी ओलसर होतं. त्यामुळे काय करायचं आहे, मिक्सरचं बटन पल्स मोडवरती चालू बंद करत किंवा ऑन ऑफ करत आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि याची जाडसर अशी भरड करून घ्यायची. तर आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. मिक्सरमध्ये मी याला फिरवून घेतलेलं आहे, हे बघा. या पद्धतीने याला जाडसर वाटून घेतलं. याच्यामध्ये काही तीळ तसेच आहेत. आता काय करायचं आहे, आपण जो घेतलेला गूळ आहे तो यामध्ये घालायचा आहे. त्याला थोडंसं हातानेच खालीवर करू आणि याला पुन्हा मिक्सर चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. गूळ घालून तीळ आपण फिरवून घेतलेले आहेत, हे पहा. छान गूळ एकसारखा एकजीव मिसळला गेलेला आहे. गॅसवर इथं कढई गरम करत ठेवली आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे तूप. तूप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, स्किप केलं तरी चालेल किंवा अर्धा एक चमचा वापरलं ना तरी चालेल. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं तीळ आणि गुळाचं मिश्रण घालायचं आहे. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला या कढईमध्ये एक 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आपण तूप घातलंय त्या तुपामुळे काय होतं, गुळाला सुद्धा उष्णता मिळायला लागते आणि गूळ हळूहळू वितळून याचा एक छान गोळा तयार होतो. साधारण 1 मिनिटभर झाला असेल. मिश्रण मी परतून घेतलेलं आहे. गॅस मध्यमच ठेवलाय. यातला गूळ वितळलेला आहे आणि हे मिश्रण एका ठिकाणी गोळा होण्यास सुरुवात झाली आहे. हे पहा, तुम्ही नॉनस्टिकचं पॅन घेतलं ना तर हे मिश्रण आहे ना पॅन सोडू लागेल. तर आता मी इथं कढई स्टीलची घेतले, त्यामुळे हे मिश्रण फारसं पॅन सोडणार नाही, पण याचा छान गोळा तयार होईल. पुन्हा 1 मिनिटभर मी याला परतून घेतलं. हे बघा, आता हे मिश्रण एका ठिकाणी छान असं गोळा तयार होतं.
खूप जास्त वेळ पण नाही परतायचं. आता या स्टेपला यामध्ये घालूया सुंठ पावडर आणि याला पुन्हा एकदा एकजीव मिसळून घ्यायचं आहे. आणि याच वेळेला मी गॅस सुद्धा बंद केलेला आहे. सुंठ पावडर घालून मी याला पुन्हा एक जीव छान असं मिसळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे एक वाटी घेतली आहे मी सपाट पुडाची, याला थोडंसं तूप लावून घेतलं. आता हे वडीचं मिश्रण आपल्याला यामध्ये थापून घ्यायचं. अगदी गरम गरम असतानाच थापून घ्यायचं, म्हणजे एकसारखं थापता येतं. हे मिश्रण छान एकसारखं असं पसरून घेतलेलं आहे. वडी एकसारखी मी थापून घेतलेली आहे. आता याला आपल्याला एक साधारण 10 ते 15 मिनिटं गार होऊ द्यायचं. वडी पूर्ण गार नाही करायची, हलकीशी कोमट होऊ द्यायची आणि मग आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कापून घ्यायच्या. हे मिश्रण जर तुम्ही पूर्णपणे गार करून मग वड्या कापायला गेलात तर एकसारख्या व्यवस्थित कट होणार नाही. त्यामुळे काय करायचं, मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आणि मग याला वडीचा आकार देऊन घेऊ. 15 मिनिटं झालेली आहेत, वडीचं मिश्रण आपलं हलकंसं कोमट झालंय, याच्या वड्या कट करून घेऊ. इथे आपण चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतल्यात. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने याचं कटिंग तुम्ही करून घेतलं तरी चालेल. संपूर्ण मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. एवढं मिश्रण गार होण्यासाठी किमान 1 ते 1.5 तास लागतो. आता थंडीचे दिवस आहेत त्यामुळे लवकर सुद्धा सेट होतं, पण याला ना पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे आणि मगच याला प्लेटमधून आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. साधारण 1 तास झालेला आहे, वड्या छान सेट झालेल्या आहेत. आता प्लेटमधून काढून घेऊयात. ताटामधून वडी काढत असताना पहिली वडी काढायला थोडासा त्रास होतो, त्यानंतरच्या वड्या मात्र सगळ्या पटपट निघायला लागतात. वडी तुम्ही बघू शकता काठावरती अगदी व्यवस्थित निघालेली आहे, कुठेच ओबडधोबडपणा नाही. वडीच्या कडा तुम्ही बघू शकता अगदी एकसारखे छान कट झालेत, कुठेच ओबडधोबडपणा नाही. ताटाच्या कडा थोड्याशा गोलाकार आहेत, त्यामुळे काठावरच्या ज्या वड्या होत्या त्या थोड्याशा तुम्हाला गोलाकार दिसत असतील, अगदी चौकोनी दिसणार नाहीत. तयार झाल्या आपल्या तिळाच्या वड्या किंवा tilgul Vadi. वडी तुम्हाला मी तोडून दाखवते, अगदी मऊसूत आहे, हे पहा. वडी तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत झाली आहे. अगदी याचे कडा ज्या आहेत त्या सुद्धा शार्प कट झालेल्या आहेत. दिसायला जितकी सुंदर आहे तितकीच खायला सुद्धा अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने तिळाची वडी नक्की घरी करून बघा. कशी झाली मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.